ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे. नमस्कार. आज आपण एका अशा नात्याबद्दल बोलणार आहोत जे प्रेम, ज्ञान आणि संस्कारांनी अगदी ठासून भरलेलं आहे. हो, बरोबर ओळखलत, आजी आजोबा आणि नातवंडांचं नातं. चला तर मग या स्रोताच्या आधारे आज आपण या सुंदर नात्याचे वेगवेगळे पैलू समजून घेऊया. बघा, या एकाच वाक्यात कितीतरी भावना दडलेल्या आहेत नाही का? आजीशिवाय घर अपूर्ण वाटतं हे वाक्य या नात्याचं महत्त्व अगदी अचूकपणे सांगतं. कारण आजी म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, तर ती घराचा आधार आणि माया असते. याच सुंदर विचाराने आजच्या आपल्या या चर्चेची सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आजी आजोबा हे फक्त कुटुंबातले मोठे सदस्य नाहीत, तर ते संस्कारांचं एक चालतं फिरतं विद्यापीठ आहेत. पण याचा नेमका अर्थ तरी काय? तर यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आजी आजोबा आपल्याला पुस्तकी ज्ञान देत नाहीत, तर ते त्यांच्या रोजच्या वागण्यातून, त्यांच्या बोलण्यातून आणि प्रत्येक कृतीतून आयुष्यभराचे धडे देत असतात. ते नातवंडांच्या व्यक्तिमत्वाचा पाया रचतात, जो कोणत्याही शाळेत किंवा कॉलेजमध्ये शिकवला जात नाही. आणि इथे आपल्याला आजी आणि आजोबा या दोघांचीही भूमिका किती वेगळी पण तितकीच महत्त्वाची आहे हे दिसतं. एकीकडे आजी गोष्टीतून, तिच्या घरगुती उपचारांच्या बटव्यातून आणि पूजापाठातून माया आणि संस्कार देते, तर दुसरीकडे आजोबा बाजारात सोबत नेऊन व्यावहारिक ज्ञान देतात. म्हणजे दोघं मिळून एक परिपूर्ण शिक्षणच देतात.
आणि याचा आपल्या इतिहासात एक उत्तम उदाहरण आहे. राजमाता जिजाऊंनी शंभूराजांवर जे संस्कार केले त्यामुळेच आपल्याला स्वराज्याचे दुसरे धाडसी छत्रपती मिळाले. यावरून आजीच्या मार्गदर्शनाचं सामर्थ्य किती मोठं असतं हेच तर सिद्ध होतं.
आता संस्कारांच्या पलीकडे जाऊन आजी आजोबा हे नातवंडांसाठी एक भक्कम भावनिक आधारस्तंभ असतात. चला बघूया ती भावनिक पातळीवर काय काय देतात. आजी आजोबांकडून मिळतं काय? तर बिनशर्त प्रेम, खोलवर भावनिक आधार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षिततेची भावना. या गोष्टी मुलांच्या मानसिक विकासासाठी खूप खूप गरजेच्या असतात. आईवडिलांच्या धावपळीच्या आयुष्यात आजी आजोबा ही भावनिक पोकळी भरून काढतात आणि नकळतपणे चांगल्या सवयी आणि संस्कृतीची ओळखही करून देतात.
किती सुंदर आणि खरं आहे हे. दिवसभराच्या खेळानंतर किंवा अभ्यासानंतर आजीच्या कुशीत शिरून गोष्टी ऐकताना जी शांतता आणि माया मिळते ना, तिची तुलना खरंच कशाशीच होऊ शकत नाही.
आणि जिथे आजी माया देते तिथे आजोबांकडून काय मिळतं हे या ओळीत सांगतात. त्यांचा स्पर्श आणि त्यांचे शब्द एक वेगळं बळ आणि आत्मविश्वास देतात. ही माया आणि हे बळ दोन्हीही आयुष्यात पुढे जाण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं.
पण आजच्या काळात या नात्यासमोर काही नवी आव्हानं उभी राहिली आहेत. बदलत्या कुटुंब पद्धतीमुळे या नात्यावर काय परिणाम होतोय ते पाहूया.
बघा, पूर्वी ग्रामीण भागात एकत्र कुटुंब पद्धत होती, जिथे सहकार्य आणि समायोजन सहज शिकायला मिळायचं. पण आजकाल शहरांमध्ये एकल कुटुंब पद्धत जास्त आहे, जिथे नोकरी करणारे आईवडील आणि मुलं एवढेच असतात. यामुळे साहजिकच आजी आजोबा आणि नातवंडांमध्ये अंतर निर्माण होतं.
आणि या अंतराचा परिणाम तो दोन्ही पिढ्यांवर होतो. आजी आजोबांना एकटेपणा जाणवतो, जो पुढे जाऊन नैराश्याचं कारणही बनू शकतो. तर दुसरीकडे नातवंडांना त्यांच्या प्रेमाची आणि मार्गदर्शनाची कमतरता तीव्रतेने जाणवते.
मग इथे एक प्रश्न साहजिकच निर्माण होतो की खरंच आपल्या या आधुनिक जीवनशैलीमुळे या सुंदर नात्यात दुरावा निर्माण झाला आहे का? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
पण चांगली गोष्ट ही आहे की हे अंतर कमी करण्यासाठी आजकाल काही नवीन प्रयत्नही केले जात आहेत. हे प्रयत्न म्हणजे जणू दोन पिढ्यांमधला एक पूलच आहेत.
याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून आजी आजोबा दिवस साजरा करण्यावर भर दिला जातोय. यामागचा उद्देश साधा आणि सरळ आहे. आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा आदर व्हावा आणि त्यांच्या ज्ञानाचा आणि प्रेमाचा एक उत्सव साजरा व्हावा.
आजकाल शाळांमध्ये खास कार्यक्रम आयोजित केले जातात. सुट्ट्यांमध्ये मुलं आवर्जून गावी जाऊन आजी आजोबांना भेटतात आणि रोजच्या संपर्कासाठी तर व्हिडिओ कॉलचा आधार आहेच की. हे सगळे मार्ग हे नातं टिकवून ठेवण्यास निश्चितच मदत करतात.
पण इथे खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तंत्रज्ञान हे एक साधन आहे, पण ते प्रत्यक्ष भेटीची आणि मानवी स्पर्शाची जागा कधीच घेऊ शकत नाही. आजी आजोबांच्या मायेच्या स्पर्शातून जी ऊब मिळते ती व्हिडिओ कॉलवर नाही मिळू शकत.
चला तर मग समारोपाकडे वळूया आणि या नात्याचं खरं मोल काय आहे हे पुन्हा एकदा पाहूया. हे नातं म्हणजे एक अनमोल ठेवा आहे, खरंच.
हे नातं कधीच एकतर्फी नसतं. आजी आजोबांना त्यांच्या नातवंडांमध्ये एक साथीदार मिळतो, ज्यामुळे त्यांचा एकटेपणा दूर होतो आणि दुसरीकडे नातवंडांना त्यांच्याकडून प्रेम आणि सुरक्षितेचं एक वेगळंच हक्काचं जग मिळतं.
आणि म्हणूनच आपल्या वडीलधाऱ्यांच्या फक्त भौतिक गरजा म्हणजे जेवण किंवा औषधं पूर्ण करणं पुरेसं नाही. त्यांच्या भावनिक गरजा समजून घेणं आणि त्यांना आपला वेळ देणं हे त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे.
आणि शेवटी हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या नात्यांचा हा अनमोल ठेवा कसा जपू शकतो, यावर नक्की विचार करा.